हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण करणार आहोत मस्त अशी soyabin chilli. पण त्या अगोदर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर इथे 100 ग्रॅम soyabin गरम पाण्यात भिजत घातलेले आहेत. कांदा घेतलेला आहे, हिरवी सिमला मिरची, पातीचा कांदा, त्यानंतर हिरवी पात कापून घेतलेली आहे, लसूण, उभा चिरलेला आलं, एक हिरवी मिरची, मीठ, व्हाईट पेपर पावडर आणि लाल कलर घेतलेला आहे खाण्याचा, कॉर्नफ्लॉवर, मैदा, इथे मी मसाला पनीर चिल्ली मसाला मिक्स आणि तिन्ही प्रकारचे सॉस घेतलेले आहेत, तेलसुद्धा घेतलेलं आहे. आता soyabin चं संपूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे या प्रकारे. त्यानंतर एक बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये 2 चमचे मैदा घालणार आहोत, त्यानंतर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, आता चवीनुसार मीठ, त्यानंतर पाव चमचा मिरे पावडर, थोडासा खाण्याचा कलर आणि त्यानंतर आता यामध्ये पाणी घालून याचं बॅटर तयार करून घेणार आहोत. ठीक असं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ते बनवून घ्यायचं आहे. या प्रकारे सर्व मिक्स करून ठीक असं बॅटर बनवायचं आहे. बघू शकता कन्सिस्टन्सी. आता यामध्ये आपल्याला हे soyabin मिक्स करून घ्यायचे आहेत. बॅटर पूर्ण ते soyabin ला कोट झालं पाहिजे. अशा प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता तेल आपलं तापलेलं आहे. एक एक करून आपल्याला ते तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तळून घ्यायचं आहे. या प्रकारे मी अजूनसुद्धा सोडून घेत आहे आणि क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचं आहे. बघू शकता मीडियम गॅसवर आपल्याला हे करून घ्यायचं आहे. हे तयार होत आहेत आता. आता हे क्रिस्पी झालेले आहेत. त्यानंतर मी हे काढून घेणार आहे. अशाच प्रकारे अजूनसुद्धा मी तयार करून घेतलेले आहेत. क्रिस्पी झाले की आपल्याला ते समजतं, त्यानंतर ते काढून घ्यायचे आहेत. आता पुन्हा एकदा एक कढई घेणार आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घालणार आहे. त्यानंतर लसूण, उभं चिरलेलं आलं, हिरवी मिरची, त्यानंतर कांदा घालणार आहे, हिरवी सिमला मिरची घालणार आहे आणि पातीचा कांदा घालणार आहे. तुम्ही यामध्ये येल्लो आणि रेड सिमला मिरचीसुद्धा ॲड करू शकता, म्हणजे ते अजूनच कलरफुल असं दिसेल.
आता व्यवस्थितरित्या मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे आणि इथे आपण जे पनीर चिलीचा मिक्स मसाला घेतला होता तो आता 2 चमचे मी घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी घालून याचं असं बॅटर बनवणार आहे. आता हे आपण त्या पाण्यामध्ये घालणार आहोत. थोडं थोडं करून आपल्याला ते घालायचं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थितरित्या मिक्स करून घेणार आहे. थिकनेस आलेला आहे बघू शकता, त्यामुळे आता यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. आणि आता यामध्ये एक एक करून आपल्याला सॉस घालायचे आहेत. रेड, त्यानंतर ग्रीन आणि सोया सॉस असे एक एक चमचा आपल्याला घालायचा आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी पाव चमचा खाण्याचा कलर घातलेला आहे. चांगली उकळी येऊन द्यायची आहे म्हणजे सॉसेस आपले. आता यामध्ये अर्धा चमचा मिरे पावडर म्हणजेच व्हाईट पेपर पावडर घातलेली आहे. आता आपण फ्राय केलेले soyabin यामध्ये घालणार आहोत आणि पुन्हा एकदा व्यवस्थितरित्या मिक्स करून घेणार आहोत. मस्त आंबट गोड आणि चमचमीत अशी ही आपली soyabin chilli तयार आहे. थोडीशी पातीचा कांदा घालून मी मिक्स करणार आहे आणि आता सर्व करणार आहे. खूपच डिलिशियस दिसत आहे, बघू शकता. गरमागरम खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल.